कर्जत तालुक्यातील नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील शिवसेना शाखेच्या समोरील रस्ता काँक्रिटीकरण करताना बंद करण्यात आला होता. हा रस्ता खुला व्हावा यासाठी शिवसेना शाखा कार्यालय आणि भाजप कार्यकर्ते यांच्याकडून पाठपुरावा सुरू होता. शुक्रवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत रस्ता दुचाकी आणि तीनचाकी वाहनांसाठी खुला करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. दरम्यान नेरळ ग्रामपंचायतीने तत्परता दाखवत हा रस्ता खुला करण्याची कार्यवाही सुरू केली आहे. नेरळ बाजारपेठमधील रस्त्यांचे काँक्रिटीकरणाचे काम 2017पासून सुरू झाली. त्यावेळी बाजारपेठ रस्त्याचे काँक्रिटीकरण करताना नेरळ बाजारपेठपासून शिवसेना शाखेसमोर असलेला आणि कर्वे हॉस्पिटलच्या बाजूने जाणारा रस्ता वाहनांच्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. मात्र 2 वर्षापूर्वी स्थानिकांच्या मागणीनुसार कर्वे हॉस्पिटल येथून जाणारा रस्ता काँक्रिटीकरण कामात वाहनांच्या वाहतुकीस खुला केला होता आणि शिवसेना शाखेसमोरील रस्त्यावर सध्या दुचाकी वाहन पार्किंग बनवण्यात आलंय. याबाबत भाजप कार्यकर्ते पंढरी हजारे यांच्याकडून सदर रस्ता पार्किंगमुक्त व्हावा आणि वाहने जाण्यासाठी खुला असावा यासाठी मागील 3 वर्ष प्रयत्न केले जात होते. तर शिवसेना शाखेच्या वतीने नेरळ गावात वाहतूक कोंडी होत असताना वाहनांना जाण्यास अडचणी येत असल्याने शाखेच्या समोरील रस्ता खुला करण्याची मागणी ग्रामपंचायतीकडे करण्यात आली होती. त्यानुसार नेरळ ग्रामपंचायतीने जानेवारी 2025मध्ये तेथे फलक लावून हा रस्ता वाहनांसाठी खुला करण्यास कोणाची अडचण असल्यास आपले म्हणणे मांडावे अशी सूचना केली होती. मात्र त्या सूचनेला कोणीही विरोध केला नाही आणि त्यामुळे 17 फेब्रुवारी 2025 रोजी झालेल्या ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत पंढरी हजारे यांनी ग्रामपंचायत रस्ता कधी खुला करणार असे विचारले असता त्यावर प्रशासक सुजित धनगर आणि ग्रामपंचायत अधिकारी अरुण कारले यांनी या प्रकरणी तात्काळ कारवाई केली जाईल असे उत्तर दिले होते. ग्रामपंचायत अधिकारी आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांनी शिवसेना शाखेसमोरील नेरळ बाजारपेठेत जाणारा रस्ता खुला करण्याची कार्यवाही सुरू केली आहे. त्या ठिकाणी असलेले सर्व पेवर ब्लॉक काढून नंतर रस्त्याच्या मधोमध असलेले झेंड्याचा खांब बाजूला करण्यात आला. त्यानंतर अनेक शिवसैनिक यांच्या उपस्थितीत भगवा ध्वज असलेला खांब बाजूला करून तो शेजारी उभा करण्यात आला. आता त्या ठिकाणी रस्ता तयार करून घेण्यात येणार आहे आणि त्यामुळे नेरळ शिवसेना शाखा आणि पंढरी हजारे यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं आहे असं बोललं जात आहे. दरम्यान रस्त्याचे काम 2 ते 4 दिवसात पूर्ण होईल, मात्र त्यानंतर सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर एकही वाहन पार्किंग करून ठेवले जाणार नाही. यासाठी पिवळा पट्टा ग्रामपंचायत मारणार असल्याचं यावेळी ग्रामपंचायत अधिकारी अरुण कारले यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे येथील दुकानदार यांनी देखील आपल्या दुकानाबाहेर गाड्या लावताना रस्त्यात गाड्या लावणार नाहीत याची काळजी घ्यावी, कारण या दोन्ही रस्त्यावर वाहने लावणाऱ्यांवर कारवाई करावी असे पत्र ग्रामपंचायत वाहतूक पोलीस यांना देणार आहे. त्यामुळे नंतर वाहनांवर कारवाई झाल्यास ग्रामपंचायतवर कोणीही ठपका ठेवू नये असं देखील त्यांनी सांगितलं. Like, comment, share and subscribe.